mohanthal बनवायचा विचार चालू आहे, पण घरी खवा नाही आहे किंवा दूध पावडर नाही आहे आणि आत्ताच बनवून ठेवायची आहे, जी 8 दिवसानंतर रक्षाबंधनसाठी अगदी सॉफ्ट, जिभेवर ठेवताच विरघळेल, मऊ लुसलुशीत राहायला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. रेसिपी भरपूर टिप्ससहित मी शेअर केलेली आहे, बघू शकता. मी तोडूनसुद्धा दाखवते, अगदी खुसखुशीत सॉफ्ट, खूपच छान. पण याच्यामध्ये अजिबातही खवा, दूध पावडर काहीच आपण असं महागातलं घातलेलं नाही आहे. घरच्या साहित्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने मस्त हलवाई स्टाईल mohanthal बनवून दाखवलेली आहे. तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला सध्याच लाईक करा आणि हो, आपल्या मित्रपरिवारात याला जरूर शेअर करा. तर चला जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूयात. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती. Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. mohanthal बनवायसाठी आपण इथे घेतलेला आहे 1.5 वाटी besan. जे रेग्युलर besan असतं तेच घेतलेलं आहे, कारण जाड दळून आणलेलं नाही आहे. मग आता काय करायचं आहे, mohanthal करायचं आहे, तर मग हे ट्रिक वापरा. याच्यामध्ये 4 चमचे या चमच्याने तूप घातलेलं आहे, मेल्टेड तूप, आणि 2 चमचे दूध घातलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्या, म्हणजे हे तूप आणि दूध या बेसनावरती छान असं कोट झालं पाहिजे. असा हा धाबा जर लावला ना तर काय होते, आपलं जे रेग्युलर बारीक दळलेलं besan आहे ते सुद्धा असं मस्त रवाळदार बनतं बघा. बघू शकता बेसनाचं टेक्स्चर सध्याच 5 मिनिटं साईडला ठेवून देऊयात, फक्त 5 मिनिटं. आणि आता 5 मिनिटानंतर बघूयात आपलं besan ना इथे अगदी मस्त असं आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला अगदी रवाळदार besan तयार करून घ्यायचं आहे. गाळण्याची ट्रिक बघा, नेहमीच चाळणी झटकत नाही बसायची, कारण इकडे तिकडे besan सांडतं आणि खूप सारं काम वाढतं. तर मग चमच्याने असं असं जागेवरती जसं मी तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने करायचं, जेणेकरून आपलं besan इकडे तिकडे सांडणार नाही आणि व्यवस्थित ते गाळल्या जाईल. बेसनाचं टेक्स्चर तुमच्या लक्षात येतच असेल, बघू शकता सध्याच काय बदललेलं आहे. आधी कसं पुसट पुसट ढुसट सगळं असं हे होतं, म्हणजे खूप जास्त बारीक होतं. आता छान असं रवाळदार झालेलं आहे. शेवटी मी हाताने सुद्धा चाळणीतून छान असं गाळून घेतलं. बघू शकता बेसनाचं टेक्स्चर झालंय ना अगदी परफेक्ट. तर ही टिप आणि ही ट्रिक नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचं mohanthal सुद्धा अगदी छान बनेल. आता mohanthal बनवताय, याच्यामध्ये खवा मावा काहीच घालणार नाहीये, तर तूप घालायची कंजूशी अजिबातही करू नका. जवळजवळ अर्धी वाटी याच्यामध्ये तूप घालायचं आहे.
आता आपण हे जे besan तयार करून घेतलं होतं ते घालून घेतलं. आता लो टू मीडियम फ्लेमवरती सतत चालवत आपल्याला हे besan भाजून घ्यायचं आहे. इथे थोडासा वेळ लागतो, 7-8 मिनटं लागतील हे besan आपल्याला भाजायला. आता इथे बघा, असे पदार्थ आपण रोज तर काही करतच नाही ना. एवढं सारं तूप घातलंय, छान besan तयार केलंय, मग याला सोडून जाऊ नका, सतत चालवत याला भाजून घ्या. mohanthal ला अगदी मार्केट स्टाईल हलवाई जसं ते एक टेक्स्चर येतं बघा त्याला, असं मस्त खुसखुशीत असतं, चिकट चिकट अजिबात नसते त्यांचं. त्यासाठी काय करायचं, याच्यामध्ये 2 चमचे रवा घालायचा आणि ते सुद्धा छान असं भाजून घ्यायचं. तर साईडनी काय करूयात आता आपण, साखरेचा आपल्याला इथे पाक करायचा आहे. पाक म्हणजे अगदी जास्त 2 तारे वगैरे नाही, मी पुढे सांगतेच तुम्हाला. त्यासाठी मी घेतलं आहे 1 वाटी साखर, त्याला अर्धी वाटी पाणी. आता जर तुम्हाला वाटत असेल साखर थोडीशी कमी होते, जास्तच गोड आवडत असेल तर सपाट वाटी घेतलं तरी चालेल. याच्यामध्ये आपण थोडासा फूड कलर घातलेला आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. फक्त रंग सुंदर येतो यासाठी घातलाय. बघू शकता छान असा चिपचिप झाला आहे आणि एका तारापेक्षा थोडासा जास्त झालेला आहे, बस याच्यापेक्षा जास्त नाही होऊ द्यायचा, कारण हे जेव्हा या बेसनामध्ये जातं की नाही त्याच्यासोबत सुद्धा ते थोडंसं भाजलं जातं, म्हणजे साखरेचा पाक तेव्हा सुद्धा शिजतो. म्हणून एक तार झाला की गॅस बंद करायची. आणि इथे 10 मिनिटं झाले आहेत मला लो टू मीडियम फ्लेमवरती हे besan भाजायला. besan बघू शकता, त्याच्यामध्ये आपण हा साखरेचा पाक घालून घेतला आणि छान मस्त रंगसुद्धा आलेला आहे आणि संपूर्ण किचन असं सुगंधाने दरवळलेलं आहे. म्हणजे शेजारी पाजारी सुद्धा विचारतील, आज mohanthal बनवलं वाटते, खूप सुंदर. कारण besan जसं जसं तुपामध्ये भाजतं ना, वाह, त्याचा खूप छान असा मस्त सुगंध येतो बघा. चला इकडे साईडला आता आपण केक टिनला ग्रीस करून ठेवूयात. म्हणजेच तूप लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित तूप लावायचं, म्हणजे कसं हे mohanthal व्यवस्थित निघालं पाहिजे, कुठं चिटकलं नाही पाहिजे. बघू शकता व्यवस्थित. आता एक महत्त्वाची टीप, इथे असं बघा दुधाचे 1-2 चमचे घालायचे, याने काय होते बघू शकता कसं असं असं एकदम याच्यात बबल्स तयार झाले की नाही. बस हीच ती ट्रिक असते ज्याने असे मस्त रवाळदार खुसखुशीत mohanthal तयार होते. दूध हे थंड घालायचं. आता इकडे बघा, तुम्हाला जर कळत नसेल तर आता हे सेट होते की नाही, तर काय करायचं, एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि बघू शकता याची छान अशी गोळी झाली की लक्षात घ्यायचं की आता हे सेट व्हायसाठी तयार आहे. आणि दुसरी टीप म्हणजे की ही कढई सोडत आहे, सोपं हो की नाही. चला आता पटकन तुपाने ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये हे ओतून घेऊयात. इथून थोडं फास्ट करायचं, कारण हे जर जास्त शिजलं गेलं तर मग आपली वडी जो mohanthal आहे तो अगदीच कडक बनेल.
टॅप करून घेऊयात. अप्रतिम. आता या भांड्यामध्ये ना खाली काजू बदामाचे जर काप टाकले असते ना तर आणखी छान दिसलं असतं, पण जाऊ द्या, आपण वरतून घालूयात. वरतून घातले तरीही चालतील. पण एक सिक्रेट सांगू का तुम्हाला, वरतून जे असे येतात ना हे कानेकोने येतात, व्यवस्थित प्लेन होतच नाही. पण खालची जे सरफेस असतो ना तेव्हा ती खूप छान असं प्लेन येतं. तर मग तुम्ही काय करायचं, खालूनच काजू बदाम आधीच या भांड्यात टाकून ठेवायचे तूप लावल्यानंतर, आणि नंतर त्याच्यावरती हे आपलं बेसनाचं सगळं हे सारण घालायचं, म्हणजे वडीचं सारण घालायचं. नाहीतर मग आता माझ्यासारखेच असाल विसरभोळे तर वरतून घातलं तरीही चालेल. 2 तास आपण हे सेट करायला ठेवलं होतं, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, रूम टेम्परेचरवरच राहू दिलं होतं. बघू शकता खालची बाजू किती छान असते ना प्लेन, हो की नाही? आणि त्याच्यावर जर काजू बदाम आले तर आणखीनच छान दिसते. चला कट करून घेऊयात. आणि हो, हे जास्तच थंड नाही होऊ द्यायचं, म्हणजे काय होते मग जास्तच थंड झाले की व्यवस्थित पीसेस नाहीत होतील. तर म्हणून थोडंसं गुणगुण असलं, थोडंसं कोमट असलं की पीसेस करून घ्यायचे. आता याच्यामध्ये पीसेस आपल्याला लहान, मोठे, चौकोनी जसं ठेवायचं आहे तसे ठेवायचे. खूप छान मस्त असा मार्केट स्टाईल, हलवाई स्टाईल mohanthal बनवून तयार झालेला आहे. बघू शकता अगदी सॉफ्ट आहे बघा. मी तुम्हाला तोडून दाखवते. वाव, बघितला? पाहता क्षणी लक्षात येत आहे की खूप सॉफ्ट झालेला आहे. जिभेवर ठेवताच विरघळेल असाच आपला mohanthal झालेला आहे. आणि विशेष म्हणजे आपण याच्यामध्ये नाही मावा घातला, नाही दुधाची पावडर घातली, कुठलंच महागाचं इन्ग्रेडियंट घातलेलं नाही आहे. फक्त तूप घालायला कंजूशी करू नका, कारण काही ना काही तर घालावं लागेल ना. तूप घाला म्हणजे खूप छान असा mohanthal बनून तयार होईल. मग वाट कसली बघताय, पटकन बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. सोबतच आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील.